राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
पनवेल येथील सेक्टर एक एस न्यू पनवेल येथील सिद्धार्थनगर झोपडपट्टीत प्रत्येक वर्षी पाणी भरत असते. याही वर्षी सतत चालू असलेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी भरल्यामुळे महापालिकेने त्यांना तात्पुरता निवारा म्हणून न्यू पनवेल येथील आंबेडकर भवनमध्ये वास्तव्य व नाश्त्याचे आयोजन केले होते. जनतेची सेवा करताना ती सुयोग्य आहे किंवा नाही प्रशासनाने पाहणे गरजेचे असते, परंतु या ठिकाणी दिला गेलेला उपमा नाश्त्यामध्ये अळ्या आढळून आल्यामुळे लहान मुलांनी व येथील जनतेने खाल्ला असल्यामुळे सदर अळीयुक्त आहारामुळे जनतेत नाराजी पसरली असून सदर घटनास्थळी उपायुक्त रविकुमार घोडके यांनी भेट देऊन अळीयुक्त आहाराची प्रत्यक्ष पाहणी केली, तर सदर बाबीची गंभीर दखल घेऊन त्वरित चौकशीचे आदेश देत कारवाई करण्यात येईल असे उपस्थित जनतेला आश्वासित केले. सदर प्रसंगी Republican Party of India Athawale Panvel जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे, पनवेल शहराध्यक्ष निलेश सोनवणे यांनी उपस्थित राहत येथील जनतेशी संवाद साधत रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जबाबदार महापालिका अधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली.
आणला तरी पण आम्हाला त्या नाश्त्यामध्ये त्यांनी आळ्या करून दिल्यात. आम्ही तिथून येत नव्हतं तरी त्यांनी जबरदस्ती आम्हाला घेऊन आला. आम्ही त्यांना नाश्ता वगैरे काहीच नव्हतं मागितलं तरी त्यांनी जबरदस्ती दिलं.
हा,
आमचे लहान पोरं आहेत, त्यांना आजारी वगैरे करणार तर काय प्रॉब्लेम होईल त्यांना? आता आमच्या जे लहान लहान पोरं आहेत त्यांच्यासाठी आम्हाला प्रॉब्लेम झाला. आता त्यांचा काय करायचं आम्ही?
पहिलं लहान मुलालाच दिलं ना नाश्ता वगैरे. आम्ही पहिलेच तिथंच बोलत होतो, नाश्ता जेवण नको आहे आम्हाला.
नको आम्हाला, आम्ही आमच्या परीने करून घेऊ, तरी ऐकत नाही.
दिलं तरी त्यांना तसं आम्हाला आणून दिलं.
तरी जबरदस्ती आणल्यानंतर परत आम्हाला आता आता आम्ही तीन चार दिवसापासून ते देतात.
लहान लहान मुलं आहेत आमची, काय करणार आम्ही?
आता ते तीन चार दिवसापासून आम्ही बघितले ना, रात्र अंधारी आमच्याकडे लाईट नाही, त्यामुळे आम्ही खाल्लो.
हा, आता बघितलं
आता दिवसा ढवळा दिसला, आता आता प्रॉब्लेम का? आता ते असं त्यामध्ये त्यामध्ये असू शकतात.
असंच खाल्लो आम्ही ते.
तेच ना,
ते जे आम्हाला दिलेत तीन चार दिवसापासून देत होते आम्हाला महानगरपालिकेवाले, आम्ही मान्य नाही करत आहे, पण ते रात्रभरात दिलं नाही तर आम्ही करणार काय त्याला?
दिलं आम्हाला जेवण वगैरे दिलं, द्यायचं काय नाही.
आता रात्रीचा आम्हाला दिसला ना आम्ही खाल्लो, आता दिवसा आम्हाला दिसला त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला ह्यो.
जबरदस्तीनं त्यांना आणलं. बोलतात तुम्ही नाही आले तर आम्ही पोलीस बोलतो. मग आले तर आमची काहीतरी सुविधा तुम्ही करा ना. हे अशी सुविधा करतात आमची.
पालिका जबाबदारी घेते का?
पालिका जबाबदारी घेते का बोलण्यापेक्षा माझी पालिकेच्या आयुक्तांना, सन्माननीय आयुक्तांना विनंती आहे, जर खरोखर तुम्हाला गरिबाची जाण असेल तर ह्या आरोग्य डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करणार का, ही माझी पहिली मागणी आहे. आणि जर का आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांना निलंबित केलं नाही महानगरपालिकेने तर दोन दिवसामध्ये भीमनगर झोपडपट्टीपासून बाजूच्या सगळ्या झोपडपट्टीतल्या लोकांना घेऊन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कुठलाही इथं राजकारण न करता महानगरपालिकेवर मात्र मोर्चा आणला जाईल ह्याची महानगरपालिकेने गंभीर दखल घ्यावी. कारण आम्हाला इथं कुठंही राजकारण करायचा नाही, पण आमचा जो समाज आहे तो झोपडपट्टीमध्ये गरीब असा समाज आहे आणि अशा समाजालाच हे लोक न्याय देत नाहीत. गेल्या तीन वर्षापासून भीमनगरमध्ये पाणी भरतो, दरवर्षी पाऊस आला की मात्र तिथं यंत्रणा लावली जाते, त्याच्यानंतर एरे माझ्या मागल्या अशी महानगरपालिकेची अवस्था आहे. त्यामुळे ह्यावेळी समस्त भीमनगरच्या रहिवाशांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महानगरपालिकेवरती मोर्चा आणल्याशिवाय राहणार नाही आणि मी कोणाच्या दबावाला भीक घालणार नाही. मला कोणाला घाबरायची गरज नाही, मला माझा समाज महत्त्वाचा.